अंबड पोलीस ठाणे अंकित एमआयडीसी चुंचाळे पोलीस चौकीला लाभलेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मुंबईच्या कामाच्या अनुभवाच्या जोरावर आणि नाशिकमधील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनामुळे पोलीस चौकीच्या हद्दीत घडणाऱ्या गुन्ह्याची उकल होण्यास मदत होत आहे. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत औद्योगिक वसाहत, घरकुल आणि चुंचाळे परिसरात वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी नागरिकांकडून विविध आंदोलने करण्यात आली होती. यानंतर एमआयडीसी चुंचाळे पोलीस चौकीची स्थापना करण्यात आली. येथील गुन्ह्याची नोंद जरी अंबड पोलीस ठाण्यात करण्यात येत असली तरी अंबड परिसरात अनेक गुन्हे घडत असतात. असं असलं तरी गुन्ह्याची उकल होण्याचे प्रमाणही तितकेच आहे. जवळपास एकोणावीस पैकी सतरा गुन्ह्याची उकल होत आहे. दिवाळीच्या काळात या ठिकाणी अद्याप एकही चोरी झालेली नाही, हे पोलिसांचे यश म्हणावे लागेल. वरिष्ठ पोलीस उपनिरीक्षक मनोहर कारंडे यांनी महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे प्रशिक्षण घेतले. दोन हजार नऊ सालात त्यांनी मुंबईमध्ये कामाला प्रत्यक्षात सुरुवात केली. मुंबईमध्ये उपनिरीक्षक म्हणून घाटकोपर पोलीस ठाण्यात कारंडे यांनी सुरुवात केली. त्यानंतर आझाद मैदान, विनोबा भावे नगर, कुर्ला या पोलीस ठाण्यासह गुन्हे शाखा युनिट आठ अंधेरी, राज्य गुप्तवार्ता विभाग मुंबई येथे कर्तव्य बजावले. यानंतर सध्या एमआयडीसी चुंचाळे पोलीस चौकी येथे वरिष्ठ निरीक्षक म्हणून ते कार्यरत आहे. कारंडे यांच्या या प्रशासकीय अनुभवामुळे आणि पोलीस आयुक्त तसेच वरिष्ठांच्या मार्गदर्शनामुळे सध्या अंबड परिसरात गुन्ह्याची उकल होण्याचे प्रमाण अधिक आहे. ही बाब खरोखर कौतुकास्पद आहे. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.